नमस्कार मित्रांनो, बेसिकली आज आपण बोलणार आहोत अशा एक टॉपिकवर, ओके, अशा एक विचारधारेबद्दल जिनं जगात मोठ्या मोठ्या क्रांती घडवल्या आहेत, ओके, म्हणजेच की कम्युनिझम, साम्यवाद. ओके, सो आपण एक एक करून इझी शब्दामध्ये बघून घेऊयात कम्युनिझम, साम्यवाद म्हणजे काय. ओके, सी, पहिले आहे लाईक थोडीशी डेफिनेशन. ओके, कम्युनिझम म्हणजे अशी राजकीय आर्थिक व्यवस्था जिथे खाजगी मालमत्ता नसते आणि सर्व साधनसंपत्ती, जमीन, कारखाने, उद्योग ही सरकार किंवा समाजाच्या मालकीची असते. ओके, आणि याचा मुख्य उद्देश आहे सर्व लोक समान असावेत, श्रीमंत गरीब यांच्यात फरक नसावा. ओके, सी, आता प्रश्न असा आहे की लाईक कम्युनिझम म्हणजे काय? ओके, कम्युनिझम म्हणजे अशी व्यवस्था जिथे एकटाच असणारा माणूस श्रीमंत नसतो, ओके, आणि दुसरा माणूस गरीब उपाशी मरत नाही. ओके, साम्यवाद म्हणजे त्याचं एकच धोरण आहे, एकच त्याचा मिनिंग आहे की सगळे लोक समान असावेत. ओके, कम्युनिझममध्ये जमीन, कारखाने, उद्योग, संपत्ती हे कुणा एकाच व्यक्तीच्या त्याच्यावर मालकी हक्क नसतो. ओके, कारण तो रिच आहे म्हणून. ओके, नाही, एकाच व्यक्तीचं त्यावर मालकी हक्क नसतो, ते संपूर्ण समाजाचे असतात. ओके, हे कम्युनिझममध्ये अशी अपेक्षा असते आणि हे धोरण असते कम्युनिझम म्हणजे. ओके, आणि इथे मालक नाही, मजूर नाही, सगळे काम करणारे, समान काम करणारे आणि सगळे समान हक्काचे असतात. ओके, सो आता हा विचार कोणी दिला? कार्ल मार्क्स आणि फ्रेडरिक एंजल्सने. ओके, आता कम्युनिझमची मुख्य तत्वे आपण बघून घेऊयात. ओके, पहिला पॉईंट आहे खाजगी मालमत्तेला विरोध. ओके, कम्युनिझममध्ये जमीन, कारखाने, मोठे उद्योग एखाद्या व्यक्तीचे नसतात. ओके, एकाच व्यक्तीचे नसतात, ते समाजाचे आणि सरकारचे असतात आणि सर्व लोक समान आहेत तिथे. म्हणजेच की कोणी मालक नाही, कोणी मजूर नाही, सगळे काम करणार आणि सगळ्यांना समान हक्क मिळणार. ओके, तिसरा पॉईंट यात कम्युनिझममध्ये, साम्यवादामध्ये सरकारची मजबूत भूमिका. सरकार ठरवते बेसिकली काय उत्पादन करायचं, किती करायचं आणि कोणाला काय द्यायचं. ओके, नफा हा यात उद्देश नसतो एकाच व्यक्तीसाठी. ओके, उद्योग नफा कमवण्यासाठी नसतो कम्युनिझममध्ये, तर फक्त लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी चालवला जातो. ओके, आता कम्युनिझम कोणी मांडलं हे आत्ताच आपण बघितलं, तरी पण परत मी रिपीट सांगतो तुम्हाला, कार्ल मार्क्स आणि फ्रेडरिक एंजल्सने यांनी ही विचारधारा मांडली. ओके, आता त्यांचं म्हणणं काय होतं, कामगार मेहनत करतो पण फायदा भांडवलदार घेतो, हे अन्यायकारक आहे. ओके, सो त्यांचा हा बेसिकली प्रश्न होता की कामगार काम करून घाम गाळतो पण नफा कमवणारा भांडवलदार घेतो. ओके, म्हणजे कामगारच्या कष्टाचा नफा भांडवलदार घेतो, हे योग्य आहे का? तर याच अन्यायाविरुद्ध त्यांनी एक धोरण उभारलं, म्हणजे की कम्युनिझम. ओके, साम्यवाद. हो, यातूनच कम्युनिझम उभा राहिला. ओके, आता साम्यवादात सरकार ठरवतं की काय उत्पादन करायचं, किती करायचं आणि कोणाला काय द्यायचं गरजेनुसार. ओके, सो इथे उद्योग नफा कमवण्यासाठी नसतात, तर लोकांच्या फक्त गरजा पूर्ण करण्यासाठी असतात. ओके, आणि शिक्षण, आरोग्य, अन्न, घर हे श्रीमंतासाठी फक्त नसतं, तर ते प्रत्येकासाठी लागू होणार. ओके, म्हणजे जर एखाद्याकडे खूप पैसा आहे तर त्यांनी शिक्षणसुद्धा त्याला भेटणार, आरोग्य भेटणार, अन्न भेटणार, घर भेटणार. तसं कम्युनिझम साम्यवादात ठरत नाही. एखादा गरीब असन माणूस, ओके, त्याच्या परिवारालासुद्धा शिक्षण मिळणार, आरोग्य मिळणार, अन्न मिळणार, तेवढ्याच पर्सेंटेजमध्ये जेवढ्या पर्सेंटेजमध्ये दुसऱ्याला मिळणार. ओके, पण साम्यवादाचे काही तोटे आहेत. ओके, आता कम्युनिझम का आणायचा होता? श्रीमंत लोक जास्त श्रीमंत होत होते, गरीब लोक जास्त गरीब होत होते, कामगारांवर अन्याय होत होता. हे थांबवण्यासाठी साम्यवादाचा विचार आला. ओके, सो इनडायरेक्टली सांगायचं झालं तर गरीब लोक म्हणजे आता पैशाकडं बघून जर गरीब लोकांना त्यांच्या रोजच्या जीवनातल्या सोयी नसतील मिळत, तर हा एक प्रकारचा अन्यायच आहे असं कम्युनिझम साम्यवादाप्रमाणे आढळून येतं. ओके, आता कम्युनिझम असलेले देश कोणते आहेत? सोव्हिएत युनियन, ओके, चीन, चायना कम्युनिस्ट पक्ष, क्युबा, उत्तर कोरिया. ओके, सो प्रत्येक देशात कम्युनिझम वेगवेगळ्या पद्धतीने राबवला गेला आहे. ओके, आता ह्याचे तोटे काय आहेत साम्यवादाचे, कम्युनिझमचे? ओके, सरकारचा ताबा जास्त असतो यावर. ओके, कंट्रोल पूर्णपणे असतं. व्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येक माणसाचं कमी होतं किंवा इनडायरेक्टली सांगाल तर थोडंसं हिरावलं गेलं आहे असं पण म्हणता येईल थोडंसं. ओके, आणि मेहनत केली तरी जास्त बक्षीस मिळेलच तुम्हाला असं नाही आहे. ओके, म्हणूनच कम्युनिझम काही देशात यशस्वी झाला तर काही देशात अपयशी ठरला. ओके, आता कम्युनिझमचे फायदे काही? श्रीमंत गरीब दरी कमी होते, शिक्षण आरोग्य सर्वांसाठी, बेरोजगारी कमी करण्याचा प्रयत्न, मूलभूत गरजा सर्वांना मिळतात. ओके, हे कम्युनिझमचे फायदे आहेत. ओके, आता कम्युनिझमचे तोटे काही? व्यक्ती स्वातंत्र्य कमी होते, सरकारवर जास्त नियंत्रण, मेहनत आणि बक्षीस यात फरक राहत नाही, नवकल्पना इनोव्हेशन कमी होते. ओके, साहजिक आहे. आणि सोप्या शब्दात उदाहरण, समजा एका गावात एक शेत आहे. आता आता कम्युनिझम हे जगाला लाईक प्रश्न विचारायला शिकवतं. ओके, शेवटी एका वेळी सांगायचं झालं तर कम्युनिझम म्हणजे समानतेसाठीची लढाई असते, गरीब माणसाच्या हक्कासाठी उभा राहिलेला विचार. ओके, पण ते सरकारवर नियंत्रित असतं. कम्युनिझम साम्यवाद किती पर्सेंटेजनी अप्लाय करायचा? ओके, म्हणजे गरिबी रेषेखाली ठेवायचं सगळ्यांना समान का अजून त्यांना थोडंसं त्यांच्या गरजा वाढवून त्यांना द्यायच्या? ओके, साम्यवाद फक्त गरिबांचे प्रश्न दूर करतो असं पण नाही, त्याचे तोटे पण खूप आहेत. आता जर पूर्ण जनतेला कम्युनिझमनुसार पूर्ण जनतेला कमीच पर्सेंटेजमध्ये सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या तर सगळे सेमच राहणार. ओके, आता एक उदाहरण बघूया आपण बघा. समजा एका गावात एक शेत आहे आणि तेथे ते कोणाचं वैयक्तिक नाही आहे, सगळे मिळून शेती करतात आणि पीक सगळ्यांना त्यातलं समान वाटलं जातं. आता मॅटर नाही करत की कोणी किती काम केलं. ओके, सो बेसिकली हीच कम्युनिझमची सोपी कल्पना आहे. ओके, आणि एका वेळी सांगायचं झालं तर कम्युनिझम म्हणजे अशी व्यवस्था जिथं सर्व काही समाजाचं असतं आणि सगळ्यांना समान हक्क मिळतो. ओके, सो हाच होता हा आजचा व्हिडिओ. ओके, जर तुम्हाला थोडासाही व्हिडिओ माझा आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब माझ्या चॅनलला नक्की करा. Okay, thank you.